नमस्कार, व्ही एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल जे महाराष्ट्र शासनानं अ, मराठा समाजाला आरक्षण दिले दहा टक्के, या संदर्भात आपण काय युवक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार. शासनाने काल जे आरक्षण दिले दहा टक्के, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नमस्कार, माझं नाव किरण चंद्रकांत कदम. काल जे शासनानं दहा टक्के आरक्षण दिलं त्याचा माझ्या वतीनं तर आहे, पण सगळ्या मराठा समाजाचा तर ह्या गोष्टीला विरोध आहे. कारण हे फसवं आरक्षण आहे. ह्यातून सरकारलाही माहीत आहे की हे काय, कारण तुम्ही सोळा टक्के टिकू शकला नाही, तेरा टक्के टिकू शकला नाही आणि तुम्ही दहा टक्के पण टिकू शकत नाही हे सरकार. पण आमचा एक सामान्य घरातला मुलगा एक मुख्यमंत्री म्हणून आमचा एकनाथ शिंदेवर शून्यातून वर गेलेला माणूस म्हणून आमचा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास होता. पण त्यांनी त्या गोष्टीचा अपेक्षेचा भंग केला आमच्या. यांना त्यांच्याकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. आम्हाला इतका दिवस वाटायचे स्वच्छ राजकारणी आहेत, पण त्यांनी आमचा हा विश्वास खोटा ठरवला. आणि दुसरी गोष्ट, आता आम्हाला इथून पुढे आमचा एकच नेता, एकच पक्ष, मनोजदादा जरांगे पाटील. आणि इथून पुढं मनोजदादा जे सांगतील तेच धोरण आणि तेच तोरण. आणि इथून पुढे कुठलंही इलेक्शन येऊ द्या, मतदान काही असू द्या गोष्टी, आम्हाला तिथून जो आदेश येईल तो आम्ही सगळा मराठा समाज पाळणार. मग तो आता त्यांच्या शब्दावर त्यांनी शब्द टाकला मुंबईला जायचं, आम्ही मुंबईला सगळं सोडून प्रत्येक जण मुंबईला गेला. एवढा आम्ही काय असेल मराठा समाज ही ताकद दाखवून दिली, तरी इतक्या मोठ्या बलाढ्य समाजाच्या ताकदीला सरकारने फसवताना एक काडीचाही विचार केला नाही. पण आता आमचा राजा तिथं अंतरवाली सराटीत बसलाय. आज दहा अकरा दिवस झालं उपाशी आहे, बिगर अन्नाचा बिगर पाण्याचा तो आमचा राजा तिथं बसलाय. आज त्यांच्या जीवाला काय झालं तर हा ज्या मराठा समाजाचा उद्रेक थांबवणं हे कुणाच्याच हातात नाही, कोणीही थांबवू शकणार नाही. आज जगात एकमेव माणूस आहे इतकी माणसं गोळा करणारा आणि सर्वांना संबोधित करणारा. जर का मनोज दादांनी आज आम्हाला आदेश तिकडून बारा वाजता मिटिंग आहे, जो काय आदेश मिळेल तो आम्ही सगळं हातातील काम सोडून त्या आदेशाचं आम्ही पालन करणार आणि कायमस्वरूपी मनोज दादा यांच्या बरोबर आम्ही राहणार. आणि इथून पुढे पाटील म्हणतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण. नमस्कार.
नमस्कार, मी संजय हनुमंत रोपळे. शासनाने जे जे काल दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे मराठ्यांना ते फ फसवं आहे. एकनाथ शिंदे गरीब कुटुंबातील मुख्यमंत्री झाल्यामुळे लोकांनी त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि मज मनोजदादाने जे मुंबईमध्ये घोषणा केली की आपल्याला असं असं ठरलेलं आहे, अध्यादेश निघलेला आहे, त्या त्या माझ्या म्हणण्याप्रमाणे आपल्याला आरक्षण मिळलं आहे, त्याच्यामुळं त्या क आनंद उत्सव साजरा केला प्रत्येक गावोगावी. आणि त्याच्यानंतर काल विश्वासघात केला मनोजदादांचा. जे आरक्षण जे मुद्दे होते, आंतरवाली सराटीतील गुन्हे मागे घेतो किंवा सगळे सोयऱ्याचा कायदा असेल, किंवा तुम्हाला ओबीसीमधून पन्नास टक्क्याच्या आतून आर आरक्षण देतो, हे मुद्द्याचा कुठलाही काल विषय घेतलेला नाही आणि पूर्ण निराशा जनतेची मराठा समाजाची केलेली आहे सरकारने आणि ह्याचा भविष्यात भरपूर किंमत सरकारला मोजायला लागणार आहे.
नमस्कार, मी विलास निवृत्ती गणगे, रोपळे. या आरक्षणाविषयी थोडं बोलावं म्हणतोय. बोलताना असं झालं की ज्यावेळेस हे मुंबईला गेले, मुंबईला गेलो त्यावेळेस गेले असताना ज्यावेळेस तिथं ते त्यांनी जे आर काढला. जे आर कशाचा काढला की सखे सोयरे किंवा गुन्हे मागे घेतो, हे करतो ते करतो आणि त्याच्यानंतर अधिवेशन घेतो म्हणले. अधिवेशन घेतो, घेतलं अधिवेशन. कालच्या अधिवेशनामध्ये हा विषय जो शून्य केला त्याने, त्याच्यामध्ये काहीही केलेलं नाही त्यांनी. आणि ह्यानी ती दहा टक्क्याचं आरक्षण कुठं ते ह्याचं आणि ही टाकून ही केलेलं आहे. मग ती थोडक्यात ते अनासपुऱ्याचं एक पिक्चरमध्ये आहे, विठ्ठला विठ्ठला तुला सोन्याची टोपी घालतो, हां, तशी हा मराठा समाजाला ही सोन्याची टोपी नुसती दहा टक्क्याची घातलेली आहे. ती सोन्याची टोपी म्हणजे कशी आहे, कशाची टोपी आहे? सो- सोन्याची टोपी आहे का? सोन्या नावाच्या मुलाची टोपी आहे. तशी हे आरक्षण नावाची टोपी ही घातलेली आहे. एवढंच बोलतोय.
नमस्कार, माझं नाव नागेश दामोरीतून रोपळे. ही मराठा समाजाला जे आरक्षण दिलं आहे दहा टक्के, ही सगळं फसवा आहे, चुकीचं आहे. हे आरक्षण दहा टक्के म्हणजे देणं चुकीचंच दिलेलं आहे. आरक्षण मागणी एक आहे आणि देते ते एक. मागणी काय घातली ती जरांगे साहेबांनी आपल्या मागणीतनं सगळे सोयरे सगळे मिळून ह्यांना आरक्षण मिळावं अशी मागणी घातलेली होती, परंतु यांनी दहा टक्के आरक्षण दिलं, ही चुकीचं आरक्षण आहे.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी सगळे सोयरे सगळे मिळून ह्यांना.
आ- आपल्यासोबत काय महिला आहेत त्या मराठा आरक्षणासाठी आपण त्यांच्यासोबत त्यांचं काय मत आहे जाणून घेणार. काय मराठा आरक्षण संदर्भात तुमचं काय मत आहे?
माझं नाव चंदाराणी हेमंत यादव. आम्हाला हे सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. ते दहा टक्के आरक्षण आम्हाला मंजूर नाही. आम्हाला दिलं तर सर्व कुणबी कुणबी आरक्षणातून आम्हाला पाहिजे आरक्षण. हे दहा टक्के आरक्षण आम्हाला मान्य नाही. सरकारला आम्ही दूध मागतो तर ते ताकाचं आमिष दाखवतात. मुलं बाळं मागतात तर सरकार तसंच खेळ खेळवणी करतात. त्याच्यानं आम्हाला हे आरक्षण मान्य नाही. दिलं तर पूर्ण आरक्षण पाहिजे, कुणबी ओबीसीतून पाहिजे.
माझं नाव आहे हेमंत यादव रोपळे. सरकारनं जो गुलाल उधळला, जे मुख्यमंत्री साहेबाला जरांगे पाटील म्हणले की बाबा ह्या गुलाचा अपमान होता कामा नये, झाला नाही पाहिजे, ही नालायक सरकार आहे. या सरकारला कुठलीही लाज नाही. आमदार तर आमचे सगळे गांडू निघालेत, एकही आमदार मराठा या बाजूनं नाही. ह्यांना अधिवेशन कुठलं घ्यायला सांगितलं होतं की कायदा पारित करण्याचा, सगळ्या सोयऱ्याचा, ह्यात एकही बोलला नाही.
ही नालायक सरकार आहे, नालायक आमदार आहे ती. ह्यांनी पुन्हा मतदान मागा यावं. त्यांना चेपल्यानं चेपल्यानं तोंड यांची सडकतो आम्ही. एकही सुट्टी देत नाही आम्ही, एकालाही सुट्टी देणार नाही. फक्त ह्यांनी यावावं आणि आम्हाला मतदान मागावं. गावबंदी तर त्यांना आधीच केलेली आहे आणि आता येऊन बी त्यांनी बघावं काय होईल ती नंतर त्यांना कळेल.
पुढली दिशा तुमची काय असणार आहे?
जी पुढली दिशा जरांगे पाटील जी सांगतील तीच आमची पुढली दिशा. पाटील सांगतील तीच आम्ही करणार. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनानं जे आरक्षण दिलंय हे टिकाऊ नाही असं मत अ, मराठा बांधवांचं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.